पण अ, बरेच दिवस मालिका चालली, बंद होऊन पुन्हा सुरू झाली. पण या सगळ्या जर्नीमध्ये आत्ता सर्वात जास्त तुम्ही कोणाला मिस करताय सेटवरती?
मी खरं सांगू तर अ, तो सेट खूप मिस करतो. म्हणजे अजय मयेकर असो, prarthana behere असो, आमची मायरा असो, संकर्षण कऱ्हाडे असो किंवा आमची जी फॅमिली असो, you know Pradeep काका असो, आनंद काळे. I don't know, म्हणजे मी खरं तर अ, असं एक्सपेक्ट केलं नव्हतं की अशा पद्धतीचं बॉन्डिंग होईल अ, आमच्या सगळ्यांचं. आणि अ, बाकी तर ऑलमोस्ट पंचवीस पंचवीस दिवस काम करायचे, मी तरी एक बारा दिवस वगैरे असायचो. पण अ, ते बारा दिवस I used to look forward to those twelve days, fifteen days, you know की अ, जी धमाल असायची. आणि Ajay is one of those directors ज्यांनी मला कधीच असं जाणवू दिलं नाही की आपण डेली सोप करतोय. तो खूप शांतपणे आणि खूप माझ्या you know कलेनी घेऊन तो काम करत होता. त्यामुळे मला प्रचंड आवडलं आणि म्हणूनच ते दिसलं स्क्रीनवर की सगळे जे खुश होते ते स्क्रीनवर आमचं तसे ते हॅपीनेस दिसायचं आणि लोकांना ते जास्त अट्रॅक्ट करायचं. सो अनफॉर्च्युनेटली ती मालिका चॅनलनी डिसिजन घेतलं बंद करायचं. But I would you know really love it जर का परत ही टीम एकत्र येऊन आम्ही जर का काम करू शकलो तर मला खरंच आवडेल.
पण या सगळ्यामध्ये संकर्षणची आणि तुमची जी मैत्री होती ना, ती लोकांना फार आवडली होती.
हो,
सो हा बॉन्ड कसा आहे, रिअल लाईफमध्ये कसा बॉन्ड आहे?
I guess तसाच आहे, कारण you know आम्ही खरं तर स्क्रीनवर जसे होतो ते आम्ही तसेच आहोत दोघं. You know otherwise पण आम्ही जेव्हा गप्पा मारतो तेव्हा साधारण तशाच गप्पा असतात. आणि म्हणूनच ॲक्च्युली सीन्स आमचे लिहिलेले असायचे, पण अ, ज्याला आम्ही किडे म्हणतो ना, ते संकर्षणमध्ये पण तेवढेच आहेत आणि माझ्यात पण तेवढे आहेत. म्हणून मग ते काही गोष्टी फुलत जायच्या. मग तो काही बोलायचा, मग मी काही बोलायचो. आणि अजय आम्हाला खूप सांगायचा, अरे बस करा, बस करा, एवढं नको आहे वगैरे. पण I guess ती जी गंमत होती ती, आणि because I think त्याला कारणीभूत संकर्षण जास्त आहे, कारण तो अतिशय प्रेमळ अ, माणूस आहे आणि खूप म्हणजे त्या- त्याचा एखादा त्याच्या कोणावर जर का जीव आला ना, मग मुलगा मुलगी कोणी असो, मुलींचं मी सांगू शकत नाही, पण पण खूप जीव असतो तो ओततो तो त्या माणसावर. आणि म्हणून तो you know त्याला ज्या माणसं जी आवडतात त्यांच्याबरोबर खूप आनंदाने काम करत असतो तो. So that reflected on screen also. जसं गोलमालबद्दल.